शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज रात्री राज्यात पावसाचा जोर वाढणार. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा इशारा. खास करून आता सध्या पावसाची तीव्रता पाहिली तर गोंदियाचा काही भाग, नागपूर, चंद्रपूर, नांदेडमध्ये काही ठिकाणी संततधार पाऊस चालू आहे तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसत आहे. यानंतर नांदेडचा काही भाग, सोलापूर, विजयपूरचा काही भाग, इकडे सांगली, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी संततधार पाऊस पडत आहे. तर काही ठिकाणी आणखीन पुढील दोन ते तीन तासात पावसाचा जोर वाढणार असल्याचं हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलं आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, बीडच्या देखील काही भागात पाऊस सक्रिय आहे. खास करून पाटोदा, करमाळ्याच्या काही भागात पाऊस हा सक्रिय झाला आहे. इकडे जळगाव, धुळ्याच्या देखील काही भागात पावसासाठी वातावरण अनुकूल झालं आहे. तर आज रात्री आणखीन काही भागात पावसाचा जोर हा वाढणार आहे. हा पाऊस खास करून आपल्याला मालेगावचा काही भाग, धुळे या ठिकाणी सक्रिय राहील. यानंतर इकडे नाशिकचा काही भाग, मनमाडचा काही भाग या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. इकडे खोपोली, पुणे, सातारा, रत्नागिरीच्या देखील काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. असेच प्रत्येक हवामानाची अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.